पुणे स्थित गोल्डलीफ एंटरटेनमेंटच्या वतीनं चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी पहिल्या ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. ही मॅरेथॉन सदू शिंदे क्रिकेट मैदान या ठिकाणी होणार आहे. ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉन स्पर्धेला पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी प्रायोजित केले असून पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांचे सहकार्य लाभले आहे. ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉनचे आयोजक अथर्व अय्यर म्हणाले की अशा प्रकारची ही पहिलीच इको फ्रेंडली मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे. यात प्लॅस्टिक आणि कार्बनचा शून्य वापर केला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यावरण विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, पालिका आयुक्त doctor Rajendra Bhosale, P M R D A आयुक्त राहुल महिवाल, पी सी एम सी आयुक्त शेखर सिंग यांनी या अनोख्या मॅरेथॉन स्पर्धेला भरीव पाठिंबा दिल्याबद्दल आम्ही दोघांचेही आभार मानतो, असे अय्यर म्हणाले.
ही मॅरेथॉन चौदा जुलैला आहे. सदुभाऊ शिंदे ग्राउंड पासून सुरुवात होईल. ही मॅरेथॉन आपण टू किलोमीटर किड्स रन आहे, जिकडे आपण लहान लहान मुलं किंवा फॅमिलीला पळायला बोलवलं आहे. एक पाच किलोमीटर आहे, दहा किलोमीटर आहे आणि एकवीस किलोमीटर आहे. तर हा कन्सेप्ट असा आहे की आपण ही मॅरेथॉन महाराष्ट्रातली पहिली इको फ्रेंडली मॅरेथॉन म्हणून करतोय. इकडे झिरो प्लास्टिक वापर होणार आहे. टी शर्ट आपण जो केला आहे तो टी शर्ट पण नाईन पेट बॉटल्स मधनं बनवलेला टी शर्ट आहे. प्लस आपण जे बॅगा देतो रनर्सला तेही ज्यूट बॅग्स आहेत. अं, आपण एक इको फॅ इको फॅक्टरीच्या मदतीने आपण एक पाच हजार झाडं तळजाईच्या फॉरेस्टमध्ये लावत आहोत. प्लस आपण प्रत्येक रनरला एक सीड बॉल आणि एक सॅपलिंग देत आहोत की जे ते घरी घेऊन जाऊन ते लावू शकतात. अं, या मॅरेथॉनला आम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, अं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महासचिव Department of Environment and Climate चेंजचे महासचिव प्रवीण दराडे साहेब यांनी सपोर्ट केला आहे. हे आपले यांच्यामुळे ही मॅरेथॉन ऍक्च्युली होत आहे. आणि लोकली आपल्याला पी एम आर डी असेल, पी सी एम सी असेल आणि पी एम सी असेल, यांचा पण सपोर्ट खूप चांगला मिळाला आहे.
यावेळी बेलवलकर ग्रुपचे नील बेलवलकर व नकुल बेलवलकर, दी इको फॅक्टरी फाउंडेशनचे श्रीयश गुने आदी मान्यवर उपस्थित होते. या मॅरेथॉनमध्ये एकवीस किलोमीटर धावणे, दहा किलोमीटर धावणे, पाच किलोमीटर, दोन किलोमीटर फन रन आणि पंचेचाळीस वर्षावरील व्यक्तींसाठी अशा विविध शर्यतींचा समावेश करण्यात आला आहे. निसर्गाच्या सानिध्यात धावणे आणि त्याच्या जतनासाठी हातभार लावणे हा वेगळा अनुभव या मॅरेथॉनमधून मिळणार आहे. खेळाच्या माध्यमातून शाश्वततेला चालना देण्यासाठी आणि एका चांगल्या कारणासाठी सर्वांना एकत्र आणण्यासाठी तसेच समाजाला मदत करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं बेलवलकर ग्रुपचे संचालक समीर बेलवलकर यांनी सांगितलं.
ही ग्रीन मॅरेथॉन ही एक वेगळी संकल्पना आहे. मॅरेथॉन आपल्याला माहितीच आहे, आपण पळण्याची शर्यत असते, पण पुण्यामध्ये मान्सूनच्या महिन्यात जेव्हा पाऊस असतो तेव्हा ही मॅरेथॉन ऑर्गनाईज करण्यामागे खूप वेगळा उद्देश येतो. म्हणजे निसर्गावर प्रेम करा आणि आपलं सगळं जे आपण ज्याला म्हणतो एन्व्हायरमेंट, वातावरणाबद्दल, वातावरणावर प्रेम करा, पुणे शहराचा निसर्गावर प्रेम करा, हा संदेश देण्यासाठी ही मॅरेथॉन आहे. कारण याच्यामध्ये ज्या काही संकल्पना आहेत त्याच्यामध्ये अर्थातच वृक्षारोपण आहे, ज्याच्यासाठी सरकारी यंत्रणेने पण आपल्याला मदत केलेली आहे. आणि एक सीड बॉल नावाची कन्सेप्ट आहे. सर्व पळणाऱ्या सहभागी लोकांना सीड बॉल्स असे बियाणांचे गोळे दिले जाणार आहेत, ते त्यांनी सगळे जाता जाता टाकायचे आहेत. यातून एक प्रकारचं आपण वेगळ्या प्रकारे वृक्षारोपणाला वृक्षारोपण करणार आहोत, निसर्गाचं संवर्धन करणार आहोत, हा मेसेज आपल्याला याच्यातनं द्यायचा आहे.
ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉनच्या माध्यमातून पर्यावरणाचे महत्त्व सांगणारा संदेश समाजापर्यंत पोहोचवला जाणार आहे. प्रदूषणाला आळा घालण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमातून सामुदायिक सहभागाने अधिकाधिक झाडे लावण्यास मदत होईल, असं दी इको फॅक्टरी फाउंडेशनचे संस्थापक आनंद चोरडिया यांनी सांगितलं.
या पूर्ण मॅरेथॉनमध्ये आम्ही त्यांना वेस्ट मॅनेजमेंट कसं करता येईल, जे काही वेस्ट आम्ही आमच्या थ्रू कलेक्ट करणार आहोत त्याचं आम्ही पुढे रिसायकल रिसायकलिंग करणार आहोत. आमच्या संस्थेमार्फत आम्ही त्यांना भारतीय जातीची पाच हजार पेक्षा जास्त झाडं देणार आहोत आणि काही झाडं आम्ही तिथे प्लांटेशनही करणार आहोत. ही जी झाडं देणार आहोत त्याच्या मागे उद्दिष्ट हेच आहे की ज्या काही टेकड्या आहेत त्या ग्रीन व्हाव्यात, लोकांना अवेअरनेस तयार व्हावा. या आत्ता जी मॅरेथॉन घेणार आहोत त्याच्यामध्ये आपण इको मेला आणि त्याच्याबरोबर लोकांना सीड बॉल कसे बनवता येतील, झाडं कशी वाढवता येतील ह्याचं ट्रेनिंग देणार आहोत. आमच्या संस्थेमार्फत आम्ही एक शाश्वत भारत सेतू विनिंग नेट झिरो सेंटर हे एक एक नवीन अर्बन सिटीसाठी आम्ही सेंटर केलंय. या सेंटर माध्यमातून आम्ही प्लॅनेट पासून इंडिव्हिज्युअल पर्यंत नेट झिरो कसं जाता येईल याच्यासाठी आम्ही लोकांना त्याचं ट्रेनिंग देतो. त्याचबरोबर आम्ही त्यांना त्याचं प्रात्यक्षिक दाखवतो. तर याचे सुद्धा आम्ही तिथे ठेवणार आहोत.
पुणे महापालिकेचे नगरसेवक प्रवीण चोरबोले म्हणाले की ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉन ही केवळ एक शर्यत नाही, तर ती एक निरोगी आणि हरित पुण्यासाठीची चळवळ आहे. अशा कारणासाठी समाज एकत्र येत आहे हे पाहून आम्हाला आनंद होत आहे.
पुण्यामध्ये अनेक मॅरेथॉन होतात, परंतु ही मान्सून मॅरेथॉन मला असं वाटतं पुण्यामध्ये पहिल्यांदा होते. आणि आता सांगितल्याप्रमाणे की पावसाळा आलं की लोकांना असं कुठंतरी एन्जॉय करायचा, कुठंतरी टेकडीवर जायचं, हिरवंगार आहे, असं थोडंसं हिरवंगार दिसतं आणि त्या मध्य माध्यमातून तिथं जाऊन एन्जॉय करायचं आणि यायचं. परंतु ह्या मॅरेथॉनच्या माध्यमातून एक वेगळा संदेश जाणार आहे. आणि आताची सध्याची युवा पिढी म्हणजे अथर्वसारखा एक युवा कार्यकर्ता एक अशी मॅरेथॉन घडू शकतो आहे, ही एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. आता गेल्या आपण महिनाभर पाहिलं असेल की सध्या युवा पिढी कशा पद्धतीने वेगळ्या वळणावर चाललेली, परंतु ही युवा पिढी एक वेगळ्या पद्धतीने काम करते, एक वेगळा संदेश संपूर्ण पुणे शहराला जाणार आहे. तर त्याच माध्यमातून एक चांगला उपक्रम हा होतोय. कारण की आता पाहिलं असेल की सगळीकडे आता सिमेंटचे जंगल होत चाललेले आहेत, रस्तेसुद्धा सिमेंटचे झालेले आहेत.
आणि आता काही मधल्या या आता एक आठ दहा दिवसामध्ये जे पाऊस पडला आहे, मोठमोठीली झाडं उन्मळून पडलेली आहेत की ती जवळजवळ पन्नास साठ साठ वर्ष पन्नास साठ वर्षापूर्वीची झाडं होती, ती झाडं अशी मोठमोठीली झाडं उन्मळून पडलेली आहेत. लोकांना सांगितलं की झाडं लावा, तर परत त्यांचं असं म्हणणं असतं की बाबा झाडं वाढल्यानंतर कटिंगला परवानगी मिळत नाही किंवा झाडांची परवानगी हे मिळत नाही, असे अनेक प्रश्न ते उभे करतात. परंतु या मॅरेथॉनच्या माध्यमातून अशा मोकळ्या जागेवर किंवा टेकडीवर किंवा एक चांगल्या जिथं असे अशी जिथं झाडं लावता येईल अशा ठिकाणी ते झाडं लावण्याचं मॅरेथॉनच्या माध्यमातून एक चांगला संदेश देणार आहे.